नमस्कार मित्रो हो, केंद्र सरकारतर्फे अनेक योजना ह्या समाजातील, देशातील प्रत्येक घटकासाठी राबवल्या जातात. मग त्यामध्ये शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, महिला असेल, बेरोजगार असेल, सुशिक्षित बेरोजगार असेल, या सर्व घटकांसाठी, सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी विविध योजना केंद्र सरकारतर्फे राबवल्या जातात. पण आपण कोणत्या योजनेसाठी पात्र आहोत, आपल्यासाठी केंद्र सरकारची कोणती योजना लागू होते किंवा आपण केंद्र सरकारच्या कोणकोणत्या योजनांचा लाभ घेऊ शकतो हे आपल्याला माहीत नसतं. तर आता मित्र हो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनच स्वतः हे माहीत करून घेऊ शकणार आहात की तुम्हाला कोणकोणत्या केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ घेता येतो, तुम्ही केंद्र सरकारच्या कोणकोणत्या योजनांसाठी पात्र असणार आहात. तर तुम्ही केंद्र सरकारच्या कोणकोणत्या योजनांचा लाभ घेऊ शकता हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनच घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता, 2 मिनिटांमध्ये पाहू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं, कशा पद्धतीने चेक करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. सर्वप्रथम आपल्याला गुगलच्या प्ले स्टोअरमध्ये, या ठिकाणी प्ले स्टोअर आपल्या मोबाईलमध्ये असेल ते प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअरमध्ये आपल्याला सर्च बार पट्टीमध्ये या ठिकाणी सर्च ऑप्शनवरती क्लिक करा आणि सर्च बार पट्टीमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे माय स्कीम. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मी टाईप केलेलं आहे माय स्कीम. तर आपल्याला माय स्कीम असं टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्याबरोबर या ठिकाणी आपल्याला गव्हर्नमेंटचं एक ॲप्लिकेशन पाहायला मिळेल. माय स्कीम या ठिकाणी लिहिलेलं आहे पहा. हे ॲप्लिकेशन आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये सर्वप्रथम डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे अधिकृत भारत सरकारचं हे ॲप्लिकेशन आहे, त्यामुळे आपण हे डाउनलोड आपल्या मोबाईलमध्ये करू शकता. तर ऑलरेडी माय स्कीम हे ॲप्लिकेशन मी माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी मला ओपन हा पर्याय दाखवत आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर ओपनचा पर्याय तुमच्यासमोर ओपन होईल. तो ओपन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. ओपन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर काही पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसतील. तर या उजव्या साईडला जो बाण दाखवलेला आहे मी आपल्याला दाखवतोय पहा, या बाणावरती क्लिक करा. या बाणावरती पुढे क्लिक करत गेल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन ॲप जे आहे ते ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता काही माहिती दिलेली आहे. आता ही सर्वप्रथम इंग्रजीमध्ये माहिती दिलेली आहे. आता यामध्ये मित्रो आपल्याला जर इंग्रजीमध्ये ही माहिती समजत नसेल तर उजव्या साईडला एक 3 रेषा दिलेल्या आहेत पहा, या 3 रेषांवरती क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला भाषा चेंज करता येणार आहे. इंग्लिश आणि हिंदी 2 भाषा दिलेल्या आहेत.
तर या भाषेवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हिंदी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता, आता ही ॲप जे आहे ते आपल्यासमोर हिंदीमध्ये ओपन झालेलं आहे. तर आता आपल्याला कोणकोणत्या केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ घेता येतो हे पाहण्यासाठी योजनाएं खोजे अपने लिए हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. पहा, या पर्यायावरती क्लिक करा. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता सर्वप्रथम मित्र आपल्याला वैयक्तिक माहिती या ठिकाणी काही भरायची आहे. सर्वप्रथम दिलेला आहे अपने बारे में बताए, आप पुरुष है, महिला है, ट्रान्सजेंडर है. या दिलेल्या पर्यायातून आपल्यासाठी जो योग्य पर्याय जो आहे तो सिलेक्ट करा. त्यानंतर मित्र हो आपल्याला खाली दिलेला आहे और आपकी उम्र, तर साल जे लिहिलेलं आहे त्याच्यासमोर जो बॉक्स या ठिकाणी दिलेला आहे पहा, या बॉक्सवरती क्लिक करा आणि यातून आपलं जे वय आहे ते वय व्यवस्थित या ठिकाणी सिलेक्ट करा, कारण तुमच्या वयानुसार तुम्ही इथे भरलेल्या ॲक्युरेट माहितीनुसार म्हणजे जी तुम्ही करेक्ट माहिती भरलेली आहे त्या माहितीनुसारच तुम्हाला तुमच्यासाठीच्या योग्य ज्या काही स्कीम्स आहेत, योजना आहेत ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आता वय सिलेक्ट केल्यानंतर अगला हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे पहा, अगला म्हणजे पुढे जा, तर या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर काय विचारलेलं आहे, कृपया अपने राज्य का चयन करे, तर एक चयन करे, तर या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता यातून आपलं महाराष्ट्र राज्य जे आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कृपया अपने निवास क्षेत्र का चयन करे, आता तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असेल तर ग्रामीण हा पर्याय सिलेक्ट करा, शहरी भागामध्ये राहत असेल तर शहरी हा पर्याय सिलेक्ट करा. म्हणजे तुमचं रेशन कार्ड जर गावाकडचं असेल तर ग्रामीण हा पर्याय सिलेक्ट करा. जर तुम्हाला शेतकऱ्यांविषयीच्या विविध योजनांचा लाभ घ्यायचा असेल, तुमची शेती जर ग्रामीण भागामध्ये असेल तर ग्रामीण हा पर्याय सिलेक्ट करा, शहरी भागामध्ये असेल तर शहरी हा पर्याय सिलेक्ट करा. तर मी आता या ठिकाणी ग्रामीण हा पर्याय सिलेक्ट करतोय. त्यानंतर खाली दिलेला आहे अगला म्हणजेच पुढे जा, तर या हिरव्या कलरच्या अगला या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे आपल्यासमोर आणखी काही पर्याय विचारलेले आहेत. आता आपकी सामाजिक श्रेणी म्हणजे आपण सामान्य आहात का अन्य पिछड्या वर्ग म्हणजे OBC आहात का विशेष रूप से कमजोर जनजाती समूह म्हणजेच PVTG आहात. आता विशेष रूप से कमजोर जनजातीय समूहामध्ये कोण कोण येतं हे जर आपल्याला पाहायचं असेल तर इथे I button दिलेला आहे पहा, या आय बटनवरती क्लिक करा, त्या संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता त्यानंतर आपण जर अनुसूचित जाती म्हणजेच SC, त्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजे ST, आता या दिलेल्या प्रवर्गातून आपल्यासाठीचा जो योग्य प्रवर्ग आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करा. आता उदाहरणादाखल मी माहिती या ठिकाणी मित्र हो सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर परत आपल्याला अगला या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे, हिरव्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर विचारलेलं आहे क्या आप दिव्यांग है, म्हणजे आपण जर अपंग असाल तर हा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे, नसाल तर नाही या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही जर मित्र हा या पर्यायावरती क्लिक केला तर अशा पद्धतीने तुम्हाला माहिती विचारली जाईल की आपकी दिव्यांगता का प्रतिशत कितना है, तर एक चयन करे या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपली जे अपंगत्वाची प्रतिशत जी आहे ती आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर मित्र हो, आता आपण नहीं या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे, क्या आप अल्पसंख्याक है? तर आपण जर अल्पसंख्याक असाल तर हा या पर्यायावरती सिलेक्ट करा, नसाल तर नाही या पर्यायावरती सिलेक्ट करा. त्यानंतर मित्र हो, आपल्याला परत खाली अगला या पर्यायावरती सिलेक्ट करायचा आहे, हिरव्या बॉक्सवरती टच करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे, क्या आप एक विद्यार्थी है? म्हणजे बघा, तुम्ही जर विद्यार्थी असाल तर विद्यार्थ्यांसाठी ज्या शासनाच्या विविध योजना आहेत त्या योजनांसंदर्भात देखील तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर विद्यार्थी असाल तर हा या पर्यायावरती सिलेक्ट करा, नसाल तर नाही या पर्यायावरती सिलेक्ट करा. नाही हा पर्याय मित्र हो सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला खाली विचारलेला आहे, आपकी मौजूदा रोजगार स्थिती क्या है? म्हणजे आपण नियोजित आहात, बेरोजगार आहात का उद्यमी आहात. आता नियोजित म्हणजे काय, तुम्ही जर सरकारी कर्मचारी असाल किंवा खाजगी कुठल्या कंपनीमध्ये तुम्ही काम करत असाल तर नियोजित या पर्यायावरती तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि बेरोजगार असाल तर बेरोजगार या पर्यायावरती सिलेक्ट करा. आणि उद्यमी म्हणजे तुम्ही जर कुठला व्यवसाय करत असाल, उद्योजक असाल तर उद्यमी या पर्यायावरती आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आता मी उदाहरणादाखल मित्रो ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी भरून दाखवत आहे. त्यानंतर मित्रो आपल्याला खाली परत अगला या पर्यायावरती या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, टच करायचं आहे. अगला या पर्यायावरती टच केल्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे, क्या आप BPL श्रेणी से संबंधित है? म्हणजे आपण BPL, आपल्याकडे BPL ration card असेल तर आपण हा या पर्यायावरती सिलेक्ट करायचा आहे. हा या पर्यायावरती जर तुम्ही सिलेक्ट केलं तर आपल्याला विचारेल, क्या आप निम्न में से किसी भी स्थिति में है? निराशाजनक, गरिबी, अत्यधिक कठिनाई, संकट. या पर्यायापैकी तुमच्यासाठी योग्य पर्याय असेल तर तुम्ही हा पर्याय सिलेक्ट करू शकता, नसेल तर नाही हा पर्याय सिलेक्ट करू शकता. आता तुम्ही जर मित्र हो BPL श्रेणी से संबंधित पर्यायामध्ये नाही हा पर्याय जर सिलेक्ट केला तर खाली तुम्हाला विचारलं जाईल, आपके परिवार की वार्षिक आय क्या है? तर या बॉक्समध्ये मित्र हो तुम्हाला तुमच्या परिवाराचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आपल्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न मित्र हो या बॉक्समध्ये टाकल्यानंतर खाली आपल्याला पर्याय दिलेला आहे, पहा जमा करे हिरव्या बॉक्समध्ये लिहिलेला आहे. या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे. जमा करा या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर आपल्याला पुढे काय माहिती दिसते पहा. तर जमा करे या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी दिलेला आहे पहा, हमें आपकी प्राथमिकता के आधार पर 29 योजनाएं मिली. म्हणजे आपण जी माहिती या ठिकाणी भरलेली आहे, प्रोफाईलमध्ये जी माहिती सध्या आपण जी भरलेली आहे त्या माहितीनुसार आपण 29 योजनांचा लाभ हा घेऊ शकतो. म्हणजे 29 शासकीय योजनांचा लाभ आपल्याला मिळू शकतो अशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आता कोणकोणत्या योजनांचा लाभ मिळू शकतो आपण या ठिकाणी यादी जी आहे ती पाहू शकता. आता कोणत्या योजनेसंदर्भात आपल्याला माहिती पाहायची असेल, आता उदाहरणार्थ समजा या ठिकाणी दिलेला आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, म्हणजे मी जी प्राथमिक माहिती भरलेली आहे त्या माहितीनुसार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच PM किसान योजनेसाठी देखील मी पात्र ठरू शकतो अशा पद्धतीने या ठिकाणी दिलेला आहे. आता या योजनेसंदर्भात आपल्याला आणखी सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सविस्तर माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
त्यानंतर आपण या ठिकाणाहून आता आवेदन के लिए साइन करे या पर्यायावरती क्लिक करून आपण यासाठी आवेदन म्हणजेच अर्ज देखील करू शकणार आहात. आणि आपल्याला जर समजा कुठल्या एखाद्या विशिष्ट योजनेचं नाव माहीत असेल, त्या योजनेचा लाभ आपल्याला मिळू शकतो का हे जर आपल्याला पाहायचं असेल तर वरती खोजे हा पर्याय दिलेला आहे. पहा, सर्च बारची एक पट्टी दिलेली आहे. या पट्टीमध्ये आपल्याला नाव टाकायचं आहे, त्या योजनेचं नाव टाका आणि सर्च ऑप्शनवरती क्लिक करा. म्हणजे तुम्ही त्या योजनेसाठी पात्र आहात का, तुम्हाला त्या योजनेसंदर्भात सविस्तर माहिती त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, माय स्कीम या ॲपवरून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुम्ही केंद्र सरकारच्या कोणकोणत्या योजनांचा लाभ घेऊ शकता, केंद्र सरकारच्या कोणत्या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता, पाहू शकता. या संदर्भातील ही होती महत्त्वाची आणि सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि मित्र हो, आपल्याला कोणत्या योजनेसाठी माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्र हो, ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.